नमस्कार, मी कॉम्रेड PG Gawande. आपण पाहता News Gharaneshahi Digras. मित्र, इस भांडवलशाही राज में, इस भांडवलशाही राज में हर चीज का सौदा होता है. बिक जाते हैं मौला, बिक जाते हैं पंडित, गिर जाते हैं मस्जिद, गिरने लगे मंदिरे. इतने से क्या होता मेरे दोस्तों, बिक जाती है सुहागन की रातें, किसी का सिंदूर उजड़ जाता है, किसी का सिंदूर उजड़ जाता है. मित्र, या राज्यामध्ये शिनाल खाये पेढे पतिव्रता उपाशी मरे, शिनाल खाये पेढे पतिव्रता उपाशी मरे, शिनाल खाये पेढे पतिव्रता उपाशी मरे. याचा अर्थ काय आहे मित्र? याच्या मागे पार्श्वभूमिका अशी आहे, आपल्या दिग्रस शहरामध्ये दिग्रसच्या भोवताल जे लेआउट पडलेले आहे, लेआउट, त्या लेआउटमध्ये सगळे दलाल लोकांचा ऊत आलेला आहे, दलाल लोकांचा उताडा आलेला आहे. उताडा, ऊत, ऊत म्हणतात त्याला. दाट असते ऊत आलेला, शेतामध्ये ऊत येते तसा ऊत आलेला आहे. आणि सामान्य माणसाची हिंमत होत नाही ते भूखंड घेण्यासाठी, ते प्लाट घेण्यासाठी. कारण हे दलाल काय करतात, ज्या मालकाला म्हणते तुमचा प्लाट मी विकून देतो, आणि त्या घेणाराले म्हणते मला 2% पाहिजे, विकणाराले म्हणते मला 2% पाहिजे. म्हणण्याचा अर्थ 3-4% काय असेल ते पण उदाहरण होय. म्हणजे दोन्ही बाजूकडून पैसे खातात. ते प्लाट असला समजा 5 लाखाचा, तर घेणाराले म्हणते 7 लाख का प्लाट है, 7 लाख का प्लाट है, तो तुमको 6.5 में हम पटा के देते, देखो हमारे 2% के बावजूद हमको 50 अलग होना. अरे काय लावलंय, काय लावलंय? सामान्य माणसाचं जीवन जगायचं की नाही? या दलालाची भरती झालेली आहे कुठे बी, कुण्या ऑफिसमध्ये दलाल, कुण्या प्लाट विक्रीमध्ये दलाल, कुण्या कोणत्या छोटे मोठे व्यवहारामध्ये दलाल, आमदार मंत्र्यापाशी दलाल. काय या दलालाचा उतारा? सामान्य माणूस तसाच मेला उपाशी. म्हणून शिनाल खाये पेढे पतिव्रता उपाशी मरे, हे त्याचं कारण आहे मित्र. हे चापलुशी करणारे लोक याच्या डबल डबल माड्या झाल्या. आता दिग्रस तहसीलला चौकशीचं पत्र आलं म्हणतात, एक निनावी पत्र आहे म्हणतात, दलाल लोकांची यादी आहे त्या पत्रामध्ये. आणि त्या दलालाच्या नावाची या 15 ते 20 वर्षामध्ये त्या दलालांनी किती कमाया केल्या त्याची CID मार्फत चौकशी करा असं त्या पत्रामध्ये नमूद आहे म्हणतात.
सत्यता आहे, यांची CID मार्फत चौकशी झाली पाहिजे, अशी चर्चा तहसील चौकामध्ये चालू होती काल परवा. सांगायचं तात्पर्य, हे पहिले काय करत होते? याचे सायकलचे दुकानं होते, याचे सलूनचे दुकानं होते, यांचे छोटे मोठे रोजमजुऱ्या करत होते, हे तुमच्या बैल बाजारात दलाली करत होते, ढोराची दलाली, बैलाची दलाली, म्हशीची दलाली, बकऱ्याच्या दलाली, कोंबड्याच्या दलाली करत होत्या 2, 4, 5 रुपयापर्यंत, 10 रुपयापर्यंत. आणि आज याच्या डबल तिबल माड्या कशा झाल्या? आज याच्यापाशी 5-5 प्लाट कुठून आले? याच्या चौकशा झाल्या पाहिजे, आहे की नाही? याच्या चौकशा झाल्या पाहिजे म्हणजे झाल्या पाहिजे. मित्रो, याला जरी राज्यकर्ते लोक दाबत असेल, त्यांचे काही कमिशन, त्यांना काही पर्सेंट भेटत असेल, प्रस्थापित राज्यकर्ते असो की राज्यकर्ते असो. आता प्रस्थापित राज्यकर्ते म्हणजे काही विरोधी पक्षाचे निवडून आलेले राज्यकर्ते असतात, जरी सत्तेत नसेल तरी, आणि काही सत्ताधारी राज्यकर्ते असतात, मंत्री, जंत्री, आमदार, आणि काही विरोधी सत्तेत नसून विरोधी पार्टीचे निवडून आलेले असतात पण सत्तेत नाही, तो सत्ताधारी. ह्या बी ते प्रयत्न दाबण्याचे करतात. तरी पण काही काही अधिकारी इमानदार अधिकारी आहेत, इमानदार अधिकारी आहे, पोलीस अधिकारी इमानदार आहेत, काही काही तहसीलदार इमानदार अधिकारी आहेत, काही न्यायालयामध्ये जज इमानदार आहेत की त्यांना सत्य बाजू पाहिजे, त्यांना सत्य पाहिजे, खरी बाजू पाहिजे. आणि खरी बाजू असली तर त्या बाजूला टाईट धरून न्याय देण्याचे प्रयत्न करतात. म्हणून आपल्या या Digras शहरामध्ये उदाहरण घ्या, काय हो ते कोणतं बालाजी पार्कमध्ये पहा ना, काय त्या लोकांचे फोन येत आहे आम्हाला न्यूज चॅनलवाल्याला. आमचे प्रतिनिधी कॅमेरामॅन मोहम्मद इक्बाल भाई त्या बालाजी पार्कमध्ये गेले, त्यांनी न्यूज आणली, दोन वेळा जाऊन न्यूज आणल्या. त्रस्त झाले लोक, त्रस्त. नगर परिषदमध्ये गेले निवेदन घेऊन तर काय म्हणतात, मी तात्पुरता आहो म्हणतात, प्रभारी शिव. हे उत्तर बरोबर नाही आहे त्यांचं. अरे मन लावून काम करा, तुमचा जे अधिकार ते मडावी मॅडम आल्या होत्या, मन लावून काम करायचं. कोणताही पद असो, कोणताही अधिकारी असो, त्यानं त्याच्यात जर मन लावून, जसा परवेश रावेर करते पिक्चरमध्ये काम, अमिताभ बच्चन पिक्चरमध्ये काम करतात, काही काही हिरो मन टाकून ते सलमान खान पिक्चरमध्ये काम करतात, मग त्याच्यात मन वेतून आत्मेतून त्याच्यात मन लावून काम करतात, तो अंमलबजावणी म्हणतात त्या कामाची, त्याला निष्ठा म्हणतात. निष्ठेनं काम करा ना. तुम्ही जर काही स्वार्थ पाहून जर काम कराल तर काम पूर्ण होणार नाही, त्या गावाचा विकास होणार नाही. सांगायचं तात्पर्य, त्या दलालाचा बंदोबस्त ताबडतोब झाला पाहिजे, म्हणजे सामान्य लोकांना प्लाट भेटेल.
सांगायचं तात्पर्य मित्र, आपल्या सामान्य माणसाची हिंमत आहे का तो प्लाट घेण्याची? त्या प्लाटामध्ये अहो नकाशावर प्लाट विकतात. खंब्याची लाईन पाडलेली नसते, रोड नसते, रस्ते नसते, नाल्या नसते. आणि काय लावलं हे दलाल लोक प्लाट घेतात आणि तेच गिराईक आणतात, घ्या म्हणतात, एवढाच देतो तेवढाच देतो, अशी रांग लावतात. जनतेने जागृत व्हायला पाहिजे की नाही? जनता जागृत नाही. दिग्रसमध्ये तुम्ही म्हणसाल सगळ्याच विषय घेऊन बोलत आहे हा माणूस. दिग्रसमध्ये मुतारा नाही, शौचालय नाही, त्याच्यासाठी जनता जागृत पाहिजे नाही का? पाहिजे ना. क्रांतीवीरमध्ये नाना पाटेकर काय म्हणतात, क्या हिजड़े की जिंदगी जी रहे हैं बोलते. हाँ, रेंगतो कीड़े मकोड़े के सर को रेंगो, आणि ऊपर से भी देखता हूँ बोलते भगवान, तो मैंने इनको फालतू पैदा करा. म्हणण्याचा अर्थ मित्र हो, अहो एकी पाहिजे. एक गट्टा काड्याचा जर जमा केला, तेच उदाहरण क्रांतीवीरचं, तर मोडते का तो? नाही मोडत. एक काडी कोणी मोडून टाकते. मग एकी करा ना, जनतेने जागृत व्हा ना. आमचे पल्लेवार आहे बाजूला इकडे या खाजाबाबा दर्गाकडे पल्लेवार साहेबाचं लेआउट आहे, दत्तनगर 1, दत्तनगर 2, दत्तनगर 3. थ्रीची परवानगीच नाही, थ्रीचा सातबारा आहे तयार नाही, थ्रीचा नकाशा आहे तयार नाही. त्या थ्रीची जमीन त्या बुडी क्षेत्रामध्ये जाते, 1.5 एकर 1.75 एकर जमीनच किती आहे ते 3 एकर जमीन असेल, त्यातली 1.75 एकर म्हणजे अर्धी जमीन बुडी क्षेत्रात जाते. आणि त्याचे प्लाट लाखो रुपये, 2-2, 3-3 लाख रुपये वसूल करून घेतले. तुम्हाला पावत्या दाखवतो, पावत्या आहे. किती लोकांना प्लाट घेतले. काय जनतेला मी काय म्हणतो, जनतेला काय वाटते आम्हाला प्लाट भेटून राहिला बा. सामान्य लोक असतात आमचे, मोहमेडन लोकांना ते प्लाट घेतलेलं आहे, त्यांना वाटते चलो भाई इधर नजीक है आणि कम पैसे में मिलता, आपने उधर क्या ताकद है. गरीब लोक घेतात, म्हणण्याचा अर्थ निव्वळ गरीबातले गरीब लोक घेतात, मेहनत करणारे, कष्ट करणारे, थोडे थोडे पैसे घेऊन पल्लेवार बी थोडे थोडे पैसे घेते. त्यांना वाटते मा प्लाट होते, यांना वाटते माय पैसे वसूल होते. परंतु त्याच्यामध्ये सुविधा पाहिजे की नाही? मानवी सुविधा जे असतात, मूलभूत हक्क जे असतात, मूलभूत अधिकार जे असतात मानवाचे, त्या लेआउटमध्ये पहिली लाइटिंग पाहिजे, पहिले रस्ते पाहिजे, लाइटिंग पाहिजे, रोड पाहिजे, नाल्या पाहिजे आणि साईड रोड पाहिजे, तेव्हा त्याला लेआउट म्हटलं जाते. याचं कारण काय? वरिष्ठ अधिकारी झोपलेत का? तक्रारी देऊन तहसीलदार काय करते, तो मंडळ अधिकारी काय करते, तो संबंधित तलाठी काय झोपला का? त्याला समजत नाही का तक्रारी आल्या तरी बी? जिल्हा अधिकारी तक्रारीचे उत्तर देते, कॉम्रेड PG गावंडेने तक्रार केली आहे. उदाहरण घ्या, जिल्हाधिकारी तहसीलदाराले म्हणते दिग्रसच्या की तुम्ही बा तातडीने जाऊन चौकशा करा प्लॉटवर जाऊन. तेव्हा तहसीलदार देते त्या मंडळाधिकारी आणि तलाट्याला, तलाठी म्हणते त्या खाजा बाबाकडे त्या उकळीमध्ये येते. अरे काहून असे करता? 139 नंबरचा प्लॉट दिग्रस शहरामध्ये आहे, टाळाटाळ करू नका, झोपलेल्याले जागा करू नका. तुम्हाला शांततेच्या मार्गाने आम्ही अर्ज दिलेले आहे, त्याच्या चौकशा करा, त्या दलालाचा बंदोबस्त करा, त्या पल्लेवार साहेबांचा ते दत्तनगर स्त्रीचा बंदोबस्त करा. लोकांची लुबाडणूक होत आहे, जनतेची फसवणूक होत आहे. फसवणूक मी खपून घेणार नाही, कॉम्रेड पार्टीवाले लोक खपून घेणार नाही. जागृत व्हावं आम्ही आणि जनतेने जागृत व्हायला पाहिजे. अन्याय कुठं सहन करता हो? गेला ते काळ इंग्रजाचा काळ, आता स्वतंत्र झालो आपण. आता अन्याय सहन करायची क्षमता राहिली नाही, करू नका. का सहन करता अन्याय तुम्ही? मुतारी नाही दिग्रस मध्ये झाला, मुताराचा न्यूज देता देता कटाळून गेले लोक. म्हणाल यांना का कामच नाही का, दुसरं एकच न्यूज देता का? तुम्हाला माहित आहे, कोणताही प्रश्न जर उचलला कॉम्रेड PG गावंडेनी तो धुऱ्यावर नेल्याशिवाय सोडत नाही मित्र, मधात सोडत नाही. मधात जर सोडलं तुडवा होते, तुडवा समजते का तुम्हाला? डवरा असते, डवरण, डवरण शेतकऱ्याच्या शेतकऱ्याला माहित आहे. डवरण जर समजा मधामध्ये सोडलं, पाण्याचा ठोक आला ते त्याला धुऱ्यावर नाही आला, ते निकाल माल तुडवते, बैल तुडवते, सगळे माणसाचा तुडवा होत त्याचा. म्हणून मधात सोडायचा सोडत नसतो प्रकरण, त्याचा शेवट त्याचा अंतिम काय हो, दूध का दूध पाणी का पाणी होईपर्यंत आम्ही सोडत नाही प्रकरण. म्हणून बालाजी पार्कचे प्रकरण प्रश्न आहेत, ते काटीचा प्रश्न आहे. काटी गाव आहे इथे, तिथला तो राठोड नावाचा मुलगा आहे, प्रवीण राठोड, तो त्यांनी फोन केले दोन वेळ, ग्रामसेवक त्यांना माहिती देत नाही. त्या बालवाडीमध्ये मुलांना जाता येत नाही, काटीच्या झोपडपट्टीमध्ये. गटविकास अधिकाऱ्याला अनेक तक्रारी दिल्या त्यांनी, तरी सुद्धा त्याच्या चौकशा होत नाही. विनाकारण जागरण मध्ये झोपलेल्याला जागू नका. तिच्या मला सांगायचं आहे बीडीओ साहेबांना बी, तिच्या ग्रामसेवकाला, त्या बालवाडी अंगणवाडी पशी गाठा आहे ते दुरुस्त करा, मुरून टाका. लाखो रुपये तुम्हाला तिथं काय म्हणतात त्याला निधी येतात शासनाकडून, करोडो रुपये ग्रामपंचायतला निधी येतात, त्याचा उपयोग घ्या ना, गैरउपयोग कशाला घेता? कोणत्याही पदाचा, कोणत्याही पैशाचा, शासनाच्या निधीचा फायदा घ्या, गैरफायदा करू नका, उपयोगात आणा, गैरउपयोग करू नका. असं आपल्या सगळ्यांना अधिकाऱ्याला संबंधिताला सांगायचं आहे आणि या लेआउट धारकांना सांगायचं आहे. आणि ज्याच्यावरून तक्रारी आल्या, तहसीलदार असो, पंचायत समितीचे बीडीओ असो, तलाठी असो, मंडळ अधिकारी असो, ताबडतोब चौकशा झाल्या पाहिजे. दूध का दूध पाणी का पाणी झालं पाहिजे, अशी आमची मागणी आहे. धन्यवाद. सोबत आहे कॅमेरामॅन मोहम्मद इक्बाल भाई, घराणेशाही न्यूज, Digras, yavatmal.